नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आता पौष महिना हा सुरू झालेला आहे आणि प्रत्येक रविवारी हे पौष महिन्यातील रविवार हे धरले जातात. म्हणजे काय केलं जातं तर त्याचं व्रत केलं जातं, म्हणजेच काय तर उपवास केला जाता. तर उपवास कसं करायचं याविषयी संपूर्ण माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर तुम्ही हा व्हिडिओ पहा. बघा, यंदा पौष महिन्यामध्ये एकूण चार रविवार आलेले आहेत. ते रविवार आलेले आहेत. तर हे रविवारचे उपवास किंवा पौष महिन्यातील रविवारचे उपवास किंवा व्रत कसं करायचं ते मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पौष महिन्यामध्ये एकूण 4 रविवार आलेले आहेत. ते 21 डिसेंबर, 28 डिसेंबर, 4 जानेवारी आणि 14 जानेवारी असे 4 रविवार आलेले आहेत. तर मग आता बघा, हे रविवारचे व्रत कसे करायचे? तर पौष महिन्यातील दर रविवारी सूर्यनारायणाचं व्रत करायचं असतं. मग अशा लोकांना ज्यांना हे सूर्यनारायणाचं व्रत करायचं आहे त्यांनी काय करायचं आहे, सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि ज्यांना ब्रह्ममुहूर्तावर उठणं शक्य नाही त्यांनी वेळी जेव्हा तुम्ही उठता त्या वेळेला उठलं तरीही चालतं, पण शक्यतो तुम्ही काय करायचं की ब्रह्ममुहूर्तावर उठल्यामुळे काय होतं की जेणेकरून तुम्हाला सूर्य उठण्याच्या अगोदर जी काही तुम्हाला जी कामे करायची असतात, म्हणजे किंवा रविवारी म्हणजे पौष महिन्यातील रविवारी अशी काही कामे असतात की ते सूर्य उगवल्यानंतर करायची नसतात. त्यामुळे काय करायचं की आपण ब्रह्ममुहूर्तावर उठल्यास ती कामे आपल्याला सूर्य उगवण्याच्या आधीच करता येतात. म्हणजे जेणेकरून तुम्ही सकाळी जर लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठलात तर तुमची सकाळी सकाळी आंघोळ होईल आणि पौष महिन्यातील रविवारी शक्यतो सूर्य उगवल्यानंतर केस विंचरू नये. तसेच काही जे कट करायचे म्हणजे कापायची जी काही कामे आहेत ते सुद्धा तुम्ही रविवारच्या दिवशी सूर्य उगवल्यानंतर करायचे नसतात. पण शक्यतो हा नियम पाळणं आजकाल शक्य नाही, त्यामुळे तुम्ही करू शकतात, पण मी हा नियम तुम्हाला सांगत आहे. त्यामुळे तुम्ही शक्यतो सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठल्यास अशी कामे तुम्ही सकाळी सूर्य उगवण्याच्या आधी करून घेचाल. चला तर मग आता जाणून घेऊया. जेव्हा आपण सूर्याला अर्घ द्यायचं असतं, अर्घ द्यायचं असतं म्हणजे काय, तर जेव्हा सूर्य उगवत असतो अगदी त्याच वेळेला आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचं असतं. म्हणजे सूर्य उगवला की एक तांब्या घ्यायचा आणि त्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये तुम्ही हळद, कुंकू, फुलं, अक्षदा टाकू शकता आणि ते तुम्ही सूर्याला अर्घ देऊ शकतात. म्हणजेच काय तर सूर्य उगवला की तुम्ही ते साहित्य ते अर्घ एकदम सूर्याला देऊ शकतात आणि तुम्ही ओम गृणी ओम गृणी सूर्याय नम असा मंत्र म्हणत म्हणत सूर्यदेवांना तुम्हाला अर्घ द्यायचा आहे आणि तांब्यातील पडणाऱ्या पाण्याकडे पाहत हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. बघा, अर्घ दिलेलं पाणी हे आपण ओलांडायचं नाही, म्हणजे आपण अर्घ द्यायला अशा ठिकाणी थांबायचं जेणेकरून आपण जे सूर्याला अर्घ देणार आहोत ते पाणी आपण स्वतःही ओलांडू नये आणि इतरांच्याही ओलांडण्यात येऊ नये अशा ठिकाणी तुम्हाला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. आता पौष महिना हा आपल्यासाठी आरोग्य, धन आणि समृद्धीचं दार उघडू शकतो असं म्हणतात. शुभ कार्यासाठी धनु राशीत सूर्य असल्यामुळे हा महिना तितकासा चांगला मानला जात नसला तरी दान व उपासनेच्या दृष्टीने याला अत्यंत पवित्र मानलं जातं. म्हणूनच पौष महिन्यात येणारा प्रत्येक रविवार असतो साक्षात सूर्यनारायणाच्या कृपेचा हा दिवस होय. पौष महिना आणि सूर्यदेवाची कृपा कशी प्राप्त होते तर आपला हिंदू धर्मात पौष महिन्यात विशेष महत्त्व आहे. सामान्यतः या महिन्यात सूर्यदेव धनु राशीत असतो, ज्यामुळे पृथ्वीवरील त्याचा प्रभाव काहीसा कमी होत असतो. म्हणूनच अनेक शुभ कार्ये या काळात केली जात नाहीत. पण याच पौष महिन्यात सूर्यदेवाची आणि भगवान श्रीहरीची उपासना करण्याला अत्यंत शुभ मानले जाते. विशेषतः पौष महिन्यातील रविवार हा सूर्यदेवाला समर्पित असतो. या दिवशी उपवास करून मनोभावे जर आपण पूजा केली तर सूर्यदेवाची कृपाही आपल्याला प्राप्त होत असते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये धन समृद्धी मिळत असते. मग पौष महिन्यात पूजा कशी करावा, हा विधी कसा करावा तर बघा, सूर्यदेवाला आपण प्रमुख स्थान, सूर्यदेव हे प्रमुख स्थान आहे आणि त्याच्या कृपेने आरोग्य सुधारतं आणि मनशांतीसुद्धा मिळत असते. तर सूर्यदेवाची उपासना केल्याने आपल्याला दीर्घ आयुष्य तर मिळतच असते, तसेच आपल्या तेजस्विता आणि सकारात्मक ऊर्जाही आपल्या घरामध्ये येत असते आणि आर्थिक संकट दूर होत असते. तसेच आपल्यावर जे काही कर्ज असतं ते सुद्धा कर्ज दूर व्हायला सूर्यदेव आपल्याला मदत करत असते. आता सूर्याच्या ऊर्जेची विशेष आवश्यकता असते, त्यामुळे सूर्य उपासना केल्याने शरीराला उष्णता आणि ऊर्जा मिळते. एवढंच नाही तर सूर्याची अधिष्ठता मानली जाते. सूर्याची उपासना केल्याने नोकरी, व्यवसाय आणि शैक्षणिक क्षेत्रातसुद्धा प्रगती होत असते असं मानलं जातं. मग आता पौष रविवारी सूर्यदेवाची पूजा कशी करावी किंवा आधी तयार करून घ्यावी किंवा पौष रविवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावीत. सूर्योदयाचे चित्र किंवा मूर्ती स्वच्छ स्थळी रांगोळी काढावी व सूर्यदेवाची प्रतिमा रेखाटावी किंवा पूजा साहित्यामध्ये तांब्या, गहू, फुलं, लाल वस्त्र, तुपाचा दिवा आणि नैवेद्य फळ आणि तांदळाचे पदार्थसुद्धा तुम्ही ठेवू शकतात. याचबरोबर हिवाळ्यात उगवणारे गाजर, वाल्याच्या शेंगा किंवा वाटाण्याच्या शेंगासुद्धा तुम्ही येथे ठेवल्या जातात. तांब्यात शुद्ध पाणी भरून त्यात फुलं, गहू, गूळ घालून सूर्याला जलसुद्धा अर्पण केलं जातं, जे मी तुम्हाला आधी सांगितलेले आहे. जल अर्पण किंवा अर्घ देताना तुम्ही ओम सूर्याय नमः असं म्हणत सूर्यदेवाला तुम्हाला प्रणाम करायचा आहे. शक्य असल्यास सकाळी 9 वाजेपर्यंत अर्घ द्यावे आणि नसेल तर तुम्ही ब्रह्म म्हणजे सूर्य उगायच्या वेळीसुद्धा तुम्ही सूर्यदेवाला अर्घ देऊ शकतात. नंतर तुपाचा दिवा लावून पूजेची सुरुवात करावी. सूर्याचे प्रमुख मंत्र म्हणावेत, जसं की ओम भ्राम भ्रीम भ्रम सह सूर्याय नमः किंवा आदित्य रुह स्तोत्राचे पठण करावे किंवा गायत्री मंत्राचं पठण करावं. यामुळे कुंडलीतील सूर्याची स्थिती मजबूत होते असं म्हटलं जातं. तसंच आपण सूर्य गायत्री मंत्र ओम भास्कराय नम पुत्रम देही महातेज धीमही तन्नो सूर्य प्रचोदयात याही मंत्राचा तुम्ही जप करू शकता. सूर्यदेवाला दुसऱ्या हंगामातील ताजी फळं, धन, गाजर, ऊस, हरभरा, वाल्याच्या शेंगा इत्यादी अर्पण कराव्या. ही समृद्धीची आणि ऋतूच्या बदलाची नांदी मानली जाते. सूर्यदेवाची आरती करावी आणि घरातील कल्याणासाठी सुद्धा प्रार्थना सूर्यदेवा करावी. पूजेनंतर गरजू व्यक्तींना दान करावं, ज्यामध्ये गहू, गूळ आणि हंगामी फळाचं दान करावं. लाल रंगाचे कपडे गरजूंना दान करावे, विशेष फलदायी मानले जाते. आता पौष रविवारचे जे अद्भुत असे फायदे आहेत म्हणजेच काय, तर सूर्यदेवाच्या कृपेने आरोग्य तर सुधारतंच आणि आजारही दूर होतात. व्यवसाय असेल, नोकरी असेल किंवा आर्थिक स्थितीमध्ये सुद्धा हमखास हे सुधारणा होत असते. घरातील वातावरण शांत राहतं आणि सकारात्मक होत असतं. जीवनातील आर्थिक अडचणी दूर होत असतात. ध्यान, मंत्र या जपामुळे आपल्याला शांती व आध्यात्मिक समाधान हे प्राप्त होत असतं. या दिवशी शक्य असल्यास उपवास ठेवावा किंवा एक वेळेस भोजन करावं. पूजा करताना आपल्याला हे लाल रंगाचेच कपडे घालायचे आहेत. म्हणजेच तुम्ही सूर्याची पूजा करताना तुम्हाला लाल रंगाचेच कपडे घालायचे आहेत. सूर्य उपासनेसाठी ऊन अंगावर घेणं फायद्याचं असतं. सुवासिनीच्या पूजेमुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि कुटुंबाचे कल्याण होते. हिंदू ग्रंथामध्ये सूर्याची एकूण 12 रूपं सांगितली आहेत आणि प्रत्येक उपासना ही वेगवेगळी परिणाम देत असते. पौष महिन्यात सूर्यदेवाची भग नावाने पूजा करण्याचा नियम आहे आणि परब्रह्म स्वरूप असे मानले जाते. शिवाय पौष महिन्याला पितराच्या मुक्तीचा महिना देखील म्हटलं जातं. हा एक छोटासा पितृपक्षसुद्धा मानला जातो. या महिन्यात पितृदान पिंडदान केलेल्या पूर्वजांना लगेच वैकुंठ लोक प्राप्त होतं असंही मानलं जातं. या महिन्यातील प्रत्येक रविवारी हे व्रत व या व्रताची उपासना करू तीळ आणि तांदळाची खिचडी खाल्ल्याने सुद्धा मनुष्य तल्लख बनतो आणि बनतो अशी मान्यता आहे. सूर्यदेवाची कृपा लाभण्यासाठी पौष रविवार हा अत्यंत शुभ मानला जातो. ही पूजा नियमित केल्यास जीवनात नक्कीच सकारात्मक बदल होत असतात आणि आपलं भाग्यही चमकतं. मग तुम्हाला ही पौष महिन्यातील रविवारची माहिती कशी वाटली किंवा पौष रविवारच्या व्रताबद्दल तुमच्या काही आठवणी किंवा काही अनुभव असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा पौष महिन्यातील रविवार हे व्रत करता का आणि त्याचे व्रत कशा प्रकारे करता किंवा तुमचे व्रत तुमच्या भागानुसार व्रत करण्याची कशी पद्धत आहे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. मग किंवा तुम्हाला काही जर पौष महिन्यात अनुभव आलेला असेल तर ते सुद्धा तुम्ही माझ्याशी कमेंट बॉक्समध्ये शेअर करू शकता. आणि तुम्हाला जर हा माझा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायला मिळतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.